नमस्कार, मी श्रेया चौधरी. आज मी आली आहे शिवशाही पैठणीच्या ठाणे ब्रांचमध्ये. आज आपण एक इंटरेस्टिंग गोष्ट बघणार आहोत, ती म्हणजे एक लाखाच्या दरातली प्युअर पैठणी साडी. चला या बघूया. ही आहे ती एक लाखाच्या दरातली प्युअर पैठणी आणि तुम्ही रंग बघू शकता, किती छान सुंदर असा हा रंग आहे. म्हणजे लाईट ग्रीन, पॅरेट ग्रीन आणि डार्क ग्रीनमध्ये कॉन्ट्रास्ट आहे. आणि मेन गोष्ट अशी आहे, ही आसावली डिझाईनमध्ये ह्याचा पल्लू आहे. ही बघू शकता तुम्ही, ह्याच्यामध्ये मुनियाची डिझाईन दिलेली आहे, फ्लोरल डिझाईन दिलेली आहे आणि मोराच्या जागी या फ्लोरल डिझाईन्स तुम्हाला मिळतील. आणि खूप अनकॉमन अशी डिझाईन आहे जी म्हणतात आसावली डिझाईन. आणि हिचा पल्लूचा बॉर्डर पण बघू शकता आणि ही ओव्हरऑल साडीला हा बॉर्डर येतो, हे तुम्ही बघू शकता. हे छान असं फ्लोरल डिझाईन तुम्हाला पूर्ण साडीवर ही बॉर्डर हा बॉर्डर येईल. आणि जो रॉयल लुक येतो ना या साडीला, ही पूर्ण साडी हँडमेड आहे. ही जी डिझाईन आहे पूर्ण पल्लूवरची ती कारिगरांनी हाताने बनवलेली आहे. हे बघू शकता तुम्ही, मागून पण कोणताही प्रकारचा धागा तुम्हाला दिसणार नाही याच्यामध्ये. रिव्हर्स साईड पण तुम्हाला अगदी समोरच्या बाजूसारखंच दिसेल. आणि या साडीला बनायला सहा महिने लागतात. तर तुम्ही विचार करू शकता किती इंट्रिकेसीने बनवलेली असेल ही साडी आणि किती मेहनत लागली असेल, आणि त्यामुळेच ह्याची प्राइस रेंज अशी आहे. आता ह्या ह्याच्यामध्ये आपण रंग पण बघू शकतो. याच्यामध्ये हा रंग आहे, हा असा फिरता कलर टू टोन शेडमध्ये रंग आहे. आणि या पैठणीमध्ये आहे ना, या प्युअर हँडमेड पैठणीमध्ये नॉर्मली भारतीय कलर्स येतात, म्हणजे ट्रेडिशनल कलर जे असतात ना आपले डार्क, ते येतात. ही पण मस्त सुंदर असा हा कलर आहे, छान. हा साडीचा कलर आहे, म्हणजे बॉडीचा कलर आहे. आणि तुम्हाला कळून येईल की ही हँडमेड प्रॉपर प्युअर पैठणी आहे. म्हणजे ह्याला तुम्ही फील, ह्याचा टच करताच तुम्हाला ह्याचा फील येईल, रॉयल लुक. ह्याच्यामध्ये पण मस्त फ्लोरल डिझाईन आहे. सो अगदी अनकॉमन अशी डिझाईन आहे, कारण नॉर्मली आपण मोराचीच डिझाईन बघतो सगळ्या पैठण्यांमध्ये, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला मुनिया पण मिळेल आणि फ्लोरलच्या वेगवेगळ्या मॉडर्न आर्टमध्ये पण कारिगरी केलेली आहे. आणि हा बॉर्डर बघू शकता, याच्यामध्ये हा बॉर्डर होता थोडासा ब्रॉड बॉर्डर आहे, ह्याच्यामध्ये थोडासा तुम्हाला कमी ब्रॉड असा बॉर्डर आहे. हा बॉर्डर मुनिया बॉर्डर होता आणि याच्यामध्ये तुम्हाला फ्लोरल बॉर्डर मिळेल.
आणि ओव्हरऑल साडीमध्ये हा बॉर्डर तुमचा कंटिन्यू होईल. नेसली की तुमचा जो लुक येतो ना तो अगदी कंप्लीट होतो, म्हणजे प्रॉपर ट्रेडिशनल असा तो लुक तयार होईल. आणि मोत्यांची जी मस्त चिंचपेठी ज्वेलरी वगैरे तुम्ही ह्याच्यावर मॅच करून घालू शकता. हा जो बॉर्डर आहे तो पूर्ण साडीवर कंटिन्यू होतो. ह्या पैठणी तुम्हाला ठाणे ब्रांचमध्ये मिळतील शिवशाही पैठणीच्या, तर लवकरच ठाणे ब्रांचला व्हिजिट करा आणि ह्या पैठणी तुम्ही खरेदी करू शकता आणि गणपती किंवा दिवाळीच्या सणांना तुम्ही नेसू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.